नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा आयुक्तालय इथे जो ग्रुप डी पोस्टकरिता तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला पेपर झालेला आहे, तुम्ही टायमिंग बघू शकता एक ते तीन पी एमपर्यंत. ठीक आहे, हा जो पेपर झालेला आहे ग्रुप डी करिता याचे संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर बघा इथे किती मार्क्सला किती क्वेश्चन्स आले होते ते आधी सर्व आधी आपण बघून घेऊया. तर मराठीला तुम्हाला जो सिलेबस आहे सर्वप्रथम जाणून घ्या, तुम्हाला जो ग्रुप डीला सिलेबस आहे त्यामध्ये तुम्हाला पेपरमध्ये मराठीला पंचवीस प्रश्न, बघा इथे बघू शकता तुम्ही मराठीला टोटल पंचवीस प्रश्न आलेली आहेत. बघा वीस बावीस एकवीस, ठीक आहे, पंचवीस प्रश्न आलेली आहेत. त्यानंतर काय स्टार्ट झालेलं आहे इंग्लिश, इथे बघू शकता इंग्लिश स्टार्ट झालेलं आहे. इंग्लिशला देखील टोटल पंचवीस प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, जो सिलेबस दिलेला आहे ग्रुप डीचा तो तुम्ही आधी बघून घ्या, म्हणजेच तुम्हाला स्टडी करायला कठीण जाणार नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा जी के जनरल नॉलेज हे देखील तुम्हाला पंचवीस मार्क्सला आलेलं आहे, म्हणजे पंचवीस मा पंचवीस मार्क्सला नाही पंचवीस क्वेश्चन्स आलेले आहेत पन्नास मार्क्सला. ठीक आहे, टोटल दोनशे प्रश्न दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे, शंभर प्रश्न त्यामध्ये राहणार आहे. आणि लास्टमध्ये बघा इथे काय दिलेलं आहे तुमचं रिझनिंग. ठीक आहे, रिझनिंग म्हणजेच आपण काय काय बघितलं, मराठीला पंचवीस प्रश्न, इंग्लिशला पंचवीस प्रश्न, जी केला पंचवीस प्रश्न आणि रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड टेस्ट याला टोटल पंचवीस प्रश्न. म्हणजेच टोटल काय झाले पंचवीस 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 म्हणजे शंभर प्रश्न हे तुम्हाला टोटल दोनशे गुणांना राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला मराठी देखील करायचं आहे, इंग्लिश देखील करायचं आहे, जी के देखील करायचं आहे आणि रिझनिंग देखील करायचं आहे मित्रांनो. तर यामध्ये बघा आपण संपूर्ण एका व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, म्हणून आपण जी केचा पार्ट या व्हिडिओमध्ये घेऊन घेऊ. म्हणजेच तुम्हाला जी केवर आधारित कशा प्रकारे प्रश्न आलेले आहेत ते तुम्हाला चांगल्याने कळून येईल. ठीक आहे, बघा हा जी केचा पोर्शन आहे. यामध्ये फर्स्ट प्रश्न बघा, फर्स्ट क्वेश्चन बघा काय आलेला आहे. I I T Kharagpur येथील परमशक्ती, ठीक आहे, इंग्लिशमध्ये देखील दिलेला आहे परमशक्ती हा पेटास्केल सुपर कम्प्युटर खालीलपैकी कोणत्या मिशन अंतर्गत राष्ट्राला समर्पित करना करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जो आहे प्रश्न एकदा आणखी वाचून घेते मी. I I T Kharagpur येथील परमशक्ती हा पेटास्केल सुपर कम्प्युटर खालीलपैकी कोणत्या मिशन अंतर्गत राष्ट्राला समर्पित करण्यात आलेला आहे. त्याचे जे ऑप्शन आहे, ऑप्शन दिलेले आहे बघा चार, नॅशनल सायन्स मिशन, सेकंड आहे नॅशनल कम्प्युटर मिशन, थर्ड आहे नॅशनल सुपर कम्प्युटर मिशन आणि फोर्थ आहे डिजिटल इंडिया मिशन. त्याचे जे करेक्ट आन्सर बघा इथे ग्रीन कलरमध्ये दिलेलं आहे नॅशनल सुपर कम्प्युटर मिशन, याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे. पंखीडा म्हणजे जो डान्स आहे, नृत्य, लोकसंगीत प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? म्हणजे पंखीडा हे कुठलं, कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन्स बघा, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि तेलंगणा. त्याचं करेक्ट आन्सर काय आहे? राजस्थान. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट बघा थर्ड क्वेश्चन, कर्नाटक संगीतामध्ये खालीलपैकी कोणत्या स्वरांना वेगळ्या नावाने एक जास्तीचे वारंवारता स्थान किंवा एक जास्तीचे स्वरस्थान असते? त्याचं ऑप्शन्स बघा, पंचम, ऋषभम, गंधारम आणि मध्यमम. त्याचं करेक्ट आन्सर काय? ऑप्शन नंबर फर्स्ट पंचम. ठीक आहे, इथेच दिलेलं आहे. ही आन्सर की आहे मित्रांनो, आरोग्य विभागची. रिझल्ट यायचा आहे परंतु आन्सर की त्यांनी शो केलेली आहे. तोच पेपर तुम्हाला मी दाखवत आहे. नंतर फोर्थ क्वेश्चन बघा, स्वातंत्र्यानंतर कोणत्या वर्षी भारतात प्रथम जनगणना झाली? म्हणजे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्वप्रथम पहिली जनगणना कधी झाली? तर त्याचे करेक्ट आन्सर बघा फोर्थ ऑप्शन नंबर इसवी सन नाईन्टीन फिफ्टी वन, एकोणवीसशे एक्कावन्नमध्ये. ठीक आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु पहिली जन जनगणना स्वातंत्र्यानंतर आपण कधी केली? ते एकोणीसशे एक्कावन्नमध्ये केली. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा फिफ्थ नंबरचा, भारतात अलीकडेच कोणत्या मोबाईल नेटवर्कची निर्मिती सुरू आहे? ठीक आहे, आपल्या भारतामध्ये अलीकडेच कोणत्या मोबाईल नेटवर्कची निर्मिती सुरू झाली सुरू झाली ठीक आहे, झाली म्हणताय. तर याचं करेक्ट आन्सर बघा, तुम्हाला देखील माहिती आहे फाईव्ह जी. ठीक आहे, तुम्ही देखील फोन यूज करता तर तुम्हाला नक्की माहिती असायला हवं की नुकताच काय झालेली आहे, फाईव्ह जी मोबाईल नेटवर्कची निर्मिती सुरू झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा बघा टिक करून देते मी फाईव्ह जी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा सिक्स नंबरचा काय आहे, ज्या वनस्पतीचा फळांचा आत बिया असतात त्यांना काय म्हणतात? म्हणजे फ्रूट्स आहेत, त्याच्या आतमध्ये सीड्स आहेत, तर त्याला काय म्हणतात? ब्रायोफाइट्स म्हणतात, आवृत्त बीजी म्हणतात, या थॅलोफाइट्स म्हणतात, या मग अनावृत्त बीजी म्हणतात. अनावृत्त बीजी विदाऊट सीड्स. ठीक आहे, बट याला काय म्हटलं, सीड्स आहे, हॅव्हिंग सीड्स. ठीक आहे, त्यामध्ये बी आहे तर त्याला काय म्हणतात, आवृत्त बीजी, म्हणजेच ऑप्शन सेकंड हा करेक्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट बघा, सॉरी नेक्स्ट बघा काय आहे, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा, म्हणजेच दोन हजार पंधराचा महाराष्ट्र लोकसेवा अधिनियमचा कलम आठ नुसार सार्वजनिक प्राधिकारी हा कोणत्या श्रेणीचा किंवा त्यांचा समकक्ष श्रेणी खालील अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात नाही करणार नाही. ठीक आहे, नियुक्ती करणार नाही म्हटलं आहे, नाही हे अंडरलाईन करते. क्वेश्चन चांगल्याने रीड करायचं सर्वप्रथम, म्हणजेच आन्सरमध्ये कन्फ्यूज होणार नाही. तो ऑप्शन्स बघा, गट डी, गट बी, गट सी आणि गट ए. तर याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते काय आहे, गट बी, हे त्याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतीय महावाळवंट भारताचा कोणत्या भागात आहे? म्हणजे जे महावाळवंट आहे ते भारताचा कोणत्या भागात आहे? पश्चिमला आहे, दक्षिणला आहे, पूर्वला आहे की उत्तरला आहे? त्याचं करेक्ट आन्सर काय आहे? पश्चिमला आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतीय राज्यघटनेत किती भाग आहेत? बघा राज्यघटनेवरती प्रश्न विचारलेला आहे, तुम्हाला सर्व कॉमन प्रश्न रीड करायचे आहे. तुम्ही तुम्ही जर एकदा जरी वाचले तरी लक्षात राहतात असे हे साधारण प्रश्न आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर बघा याचं काय एकवीस, वीस, अठरा की बावीस? याचं करेक्ट आन्सर काय आहे? बावीस. इथे तुम्ही बघू शकता टोटल काय दिलं आहे बावीस. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणते भारतीय सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे? म्हणजेच दोन हजार अकराला जी जनगणना झाली त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय सर्वाधिक लोकसंख्येचे असलेले राज्य आहे? सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या भागात आहे ते तुम्हाला राज्यात आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तर ऑप्शन्स बघा काय दिलेलं आहे, ओडिशा, तामिळनाडू, बिहार आणि उत्तर प्रदेश. तर सर्वात जास्त लोकसंख्या दोन हजार अकराचा जनगणनेनुसार तर कुठे आहे? उत्तर प्रदेश. मित्रांनो बघा, जनगणनेवरती प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन्स येतो, म्हणून जनगणना दोन हजार अकराची जी झालेली आहे त्या त्या त्याशी निगडीत तुम्ही संपूर्ण माहिती वाचून जा पेपरला जाण्याआधी. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय राज्यघटनेचा एकशे तीनव्या दुरुस्तीचा अधिनियम पारित करण्यात आला? ठीक आहे, काय प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी, ठीक आहे, भारतीय राज्यघटनेचा एकशे तीनव्या दुरुस्तीचा अधिनियम पारित करण्यात आला? तर ऑप्शन्स बघा दोन हजार एकोणवीस, दोन हजार अठरा, दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा. त्याचं करेक्ट आन्सर काय आहे? दोन हजार एकोणवीस. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती हव्या मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, खालीलपैकी कोणी पुरुषांचा एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक द्विशतके झळकावली आहेत? म्हणजे खालीलपैकी कोणत्या क्रिकेट खेळाडूंनी, ठीक आहे, पुरुष म्हटलेला आहे, क्रिकेट फिमेल खेळाडूंनी एकदिवसीय एका दिवशीत झालेल्या सामन्यामध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक द्विशतके दोन शतके झळकावली आहेत. तर ऑप्शन्स काय आहेत? रोहित शर्मा, श सचिन तेंडुलकर, ईशान किशन आणि वीरेंद्र सेहवाग. ठीक आहे, तुम्हाला क्रिकेट म्हणजेच स्पोर्ट्सबद्दल देखील तुम्हाला माहिती हवी मित्रांनो, त्यावरती देखील प्रश्न विचारले जातात. हा प्रश्न स्पोर्ट्सवरती आधारित आहे, तुम्ही जर स्पोर्ट्सबद्दल स्टडी करून गेले तर तुम्हाला असे प्रश्न नक्की येणार. तर बघा ऑप्शन्स काय आहे, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर, ईशान किशन आणि वीरेंद्र सेहवाग. तर काय याचा करेक्ट आन्सर काय आहे? रोहित शर्मा यांनी एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक द्विशतके झळकावली आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. स्पोर्ट्सबद्दल देखील तुम्हाला वाचून जायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, जेथे जेथे काय बक्सरची लढाई झाली होती. ठीक आहे, इतिहासातला प्रश्न आहे. ते ठिकाण सध्या भारतातील कोणत्या राज्याचा भौगोलिक क्षेत्रात आहे? ठीक आहे, बक्सरची लढाई जिथे झालेली होती ते ठिकाण आपल्या सध्या भारताचा कोणत्या राज्यात भौगोलिक क्षेत्रात आहे? तर याचं ऑप्शन्स बघा काय आहे, पश्चिम बंगाल, बिहार, ओडिसा आणि महाराष्ट्र. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे मित्रांनो? करेक्ट आन्सर बघा काय, बिहार. ठीक आहे, याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे बिहार. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे फोर्टीन नंबरचा, ज्योतिबा म्हणून प्रसिद्ध असलेल्या ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म भारतातील कोणत्या शहरात झाला? ठीक आहे, खूप कॉमन प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला देखील येत असेल. असे कॉमन प्रश्न येतात ग्रुप डीला, तर तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला वाचून जाणे आवश्यक आहे. तुम्ही एकदा जरी वाचले तरी हे प्रश्न तुम्हाला लक्षात राहतात. तर बघा, मद्रास, पुणे, बंगाल, कलकत्ता. तर ज्योतिबा जे आहे, ज्योतिबा ज्योतिराव गोविंदराव फुले म्हणून जन्म झाला आहे भारतीय भारतातील कोणत्या शहरात झालेला आहे? तर पुणे या शहरात, म्हणजे महाराष्ट्रातील पुणे इथे यांचा जन्म झालेला आहे ज्योतिबांचा. ठीक आहे, तर इथे करेक्ट आन्सर काय आहे? पुणे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय, पंधरा नंबरचा, मे दोन हजार तेवीस, बघा करंटचा क्वेश्चन आहे, मे दोन हजार तेवीसपर्यंत उपलब्ध माहितीच्या आधारे केंद्रीय माहिती आयोगाचा अधिकारितेची व्याप्ती किती आहे? ठीक आहे, दोन हजार तेवीसपर्यंत उपलब्ध माहितीची आधार माहितीचा आधारे केंद्रीय माहिती आयोगाचा अधिकारितेची व्याप्ती किती आहे म्हटलं आहे. तर ऑप्शन्स काय आहे, केवळ राज्य विधी प्राधिकरणे, सेकंड आहे फक्त राज्यघटनेचे चर्चिलेली प्राधिकरणे, थर्ड आहे फक्त सर्व राज्य सार्वजनिक प्राधिकरणे आणि फोर्थ नंबर आहे सर्व केंद्रीय सार्वजनिक प्राधिकरणे. त्याचं करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो? फोर्थ नंबर, सर्व केंद्रीय सार्वजनिक प्राधिकरणे. बघा करंटमध्ये प्रश्न विचारलेला आहे दोन हजार तेवीसचं, तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये जे जे झालेलं आहे ते देखील तुम्ही वाचून जा. नेक्स्ट प्रश्न बघा काय आहे, कोणत्या स्तंभावरील सिंह चतुर्मुख, ठीक आहे, लॉयन कॅपिटल इंग्लिशमध्ये देखील दिलं आहे, हे भारतीय प्रजासत्ताकाचे प्रतीक म्हणून ओळखले स्वीकारले गेले आहे. ठीक आहे, त्याचे ऑप्शन्स बघा काय, नंदन गर्ग अरेराज, रामपूर्व, लॉरिया आणि सारनाथ. याचं करेक्ट आन्सर काय दिलं आहे? सारनाथ. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतातील कोणत्या राज्यात भारतातील पहिले कार्बनमुक्त गाव विकसित केले जात आहे? म्हणजे आपल्या भारत देशामध्ये कोणत्या राज्यात भारतातील पहिले कार्बनमुक्त गाव विकसित केले जात आहे? त्याचे ऑप्शन्स बघा काय आहे, राजस्थान, महाराष्ट्र, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश. तर याचं करेक्ट आन्सर काय आहे? महाराष्ट्र आहे. ग्रीनमध्ये दिलेलं आहे बघा, महाराष्ट्र करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा काय आहे, इल्बारी तुर्काना एकत्रितपणे रिक्त स्थान म्हणून ओळखले जात असे. जो इल्बारी तुर्काना आहे त्याला काय म्हणून ओळखले जाते? दिल्ली सल्तनत. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर काय आहे? दिल्ली सल्तनत. बघा दिल्ली सल्तनत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. के डी जाधव हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? जे के डी जाधव आहे ते कशाशी संबंधित आहे? स्पोर्ट्सवरती दुसरा क्वेश्चन्स आहे आलेला, म्हणून स्पोर्ट्स देखील चांगल्याने करून जा मित्रांनो. फर्स्ट फर्स्ट बघा बेसबॉल, क्रिकेट, फुटबॉल, कुस्ती. त्याचं जे के डी जाधव आहे ते कुस्तीशी निगडीत आहे. ठीक आहे, फोर्थ नंबरचा याचा आन्सर होतं कुस्ती. त्यानंतर बघा ट्वेंटी ट्वेंटी नंबरचा, खालीलपैकी कोण नाट्यशास्त्राचे लेखक आहेत? ठीक आहे, जे नाट्यशास्त्र आहे त्यांचे लेखक कोण आहेत? तुळशीदास आहेत, नंदिकेश्वर आहेत, भरतमुनी आहे की मग महर्षी वेद व्यास आहेत. त्याचं करेक्ट आन्सर काय आहे? नाट्यशास्त्रचे लेखक कोण आहे? भरत मुनी. ठीक आहे, लेखक देखील करून जा मित्रांनो, त्यावर देखील प्रश्न विचारला जातो. खालीलपैकी काय कार्याचे एक एस आय एकक आहे? म्हणजे जे आपण कार्य करतो त्याचे एस आय एकक काय आहे? तर त्याचं ऑप्शन्स काय आहे? केल्विन, किलोग्राम, पास्कल या मग जूल. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? जूल आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे. भारताच्या पूर्वेकडून पश्चिमेपर्यंतचा विस्तार सुमारे किती किलोमीटर आहे? म्हणजे आपल्या भारत देशामधील पूर्वेकडून पश्चिमेपर्यंतचा विस्तार सुमारे किती किलोमीटर आहे ते इथे विचारलेलं आहे. तो ऑप्शन्स बघा काय आहे. दोन हजार नऊशे तेहतीस, तीन हजार दोनशे चौदा, तीन हजार पाचशे सदुसष्ट, पस्तीस सदतीस, तीन हजार पाचशे तेहतीस अशी ही ऑप्शन्स आहेत. जे करेक्ट आन्सर काय आहे? दोन हजार नऊशे तेहतीस. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. खालीलपैकी कोणता कोणती महाराष्ट्र सरकारची प्रमुख आरोग्य विमा योजना आहे? जी खालीलपैकी कोणती महाराष्ट्र सरकारने जी प्रमुख आरोग्य विमा आहे ती कोणती आहे? तो ऑप्शन्स बघा, बाळ गंगाधर टिळक जन आरोग्य योजना, सेकंड आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, थर्ड आहे आत्माराम जन आरोग्य योजना आणि फोर्थ आहे शिवाजी महाराज जन आरोग्य योजना. याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही काय आहे? महाराष्ट्र सरकार सरकारची प्रमुख आरोग्य विमा योजना आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती हवं, इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, जगातील पहिला क्लोन केलेल्या जंगली आर्क्टिक वोल्फचे वाईल्ड आर्क्टिक वोल्फ नाव खालील प्रम खालीलपैकी कोणते आहे? तो ऑप्शन्स बघा काय आहे. माया, सोकोमनी, छाया आणि शिंगजुआ. त्याचं करेक्ट आन्सर काय दिलेलं आहे मित्रांनो? माया. ठीक आहे, हे देखील करून जा चांगल्याने. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे मित्रांनो. अलीकडेच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जगातील सर्वात मोठ्या आणि अनन्य दिव्यांग उद्यानाची पायाभरणी करण्यात आली? ठीक आहे, म्हणजे नुकताच, अलीकडेच म्हणजे नुकताच, करंटचं आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जगातील जगातील सर्वात मोठ्या आणि अनन्य दिव्यांग उद्यानाची पायाभरणी करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन्स बघा, मुंबई, सातारा, नागपूर की लातूर. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे नागपूर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ही होती मित्रांनो टोटल पंचवीस प्रश्न जी पन्नास मार्क्सला आलेली होती ग्रुप डी या पेपरकरिता. जी केचं फक्त ही जी केची प्रश्न आहेत आणि रिझनिंगचे पंचवीस वेगळे, मराठीचे पंचवीस वेगळे, इंग्लिशचे पंचवीस वेगळे, हे सर्व असे मिळून टोटल शंभर प्रश्नांचा दोनशे गुणांकरिता हा पेपर आलेला होता मित्रांनो. तर हा संपूर्ण पेपर एका व्हिडिओमध्ये कव्हर करणे अशक्य आहे, व्हिडिओ जो आहे पुष्कळ लांब होईल, म्हणून हा पेपर जर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक प्रोव्हाइड करते, त्यामधनं तुम्ही टेलिग्राम ग्रुपवर जॉईन होऊन हा पेपर डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि कशा प्रमा प्रकारे हा प्रश्न पेपर आलेला आहे ते तुम्ही ॲनालायसिस करू शकता. आणि याच पेपरवर आधारित जसे या पेपरमध्ये शंभर प्रश्न आलेले आहेत दोनशे गुणांची, त्याचवर आधारित आम्ही टेस्ट सिरीज बनवलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला याचप्रमाणे हा एक पेपर झाला ग्रुप डीचा, याचप्रमाणे टोटल दहा पेपर्स मिळतील मित्रांनो. त्याच्या तुम्ही सराव चांगल्याने करा, म्हणजेच तुमचा ग्रुप डीचा पेपर खूप छान जाईल. कशाप्रकारे प्रश्न येतात, त्याची डीप काय असते, म्हणजेच कोणत्या लेवलवरती ग्रुप ग्रुप डीला पेपर विचारला जातो, हे सर्व तुम्हाला त्या पेपर सेट्सवरनं कळेल. तर ते देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची देखील लिंक देते, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. म्हणजेच टेस्ट सिरीज सॉल्व करू शकतात, म्हणजे तुम्हाला संपूर्ण पेपरचे ॲनालिसिस कळेल, तुमच्या स्टडी किती झालेली आहे ते देखील कळेल आणि तुम्ही किती मार्क्स घेऊ शकता ग्रुप डीचा पेपरमध्ये हे देखील तुम्हाला कळेल मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा पेपर हवा असल्यास टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, ते तुम्हाला हा पेपर मिळून जाईल. Thanks for watching and best of luck for your exam.